राज्यामध्ये मागील काही दिवसांपासून उष्णतेची तीव्र लाट अनुभवायास मिळत आहे. तापमानाचा पारा हा पस्तीस ते अडोतीस अंश सेल्सिअस दरम्यान असल्याचं आपल्या निदर्शनास येत आहे. राज्यामध्ये सोळा मार्चपासून पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी अवकाळी पाऊस तसेच वादळी वाऱ्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. नमस्कार, लोकल एटीनमध्ये मी नारायण काळे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. डेली weather update या आपल्या सेगमेंटमध्ये आपण दररोज राज्यातील तापमानाचा आढावा घेत असतो. पाहुयात सोळा मार्च रोजी राज्यातील प्रमुख शहरांमध्ये तापमानाची तसेच हवामानाची स्थिती काय राहील. मागील काही दिवसांपासून मुंबईमध्ये तापमानाचा पारा हा सातत्याने घटत आहे. पंधरा मार्च रोजी राज्यातील सर्वाधिक कमी तापमान मुंबई शहरामध्ये नोंदवलं गेलं. मुंबईमध्ये पंधरा मार्च रोजी कमाल तापमान हे केवळ तीस अंश सेल्सिअस एवढं होतं. त्यामुळे राज्यामध्ये सर्वाधिक आल्हाददायक वातावरणाचा अनुभव मुंबईकर घेत आहे. सोळा मार्च रोजी देखील मुंबईमध्ये फारसं तापमान असणार नाही. सोळा मार्च रोजी मुंबईमध्ये केवळ बत्तीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहण्याची शक्यता असून किमान तापमान हे बावीस अंश सेल्सिअस एवढं राहील. आता पाहूया राज्याची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुणे या शहरातील तापमानाचा आढावा. पुणे शहरामध्ये मागील काही दिवसांपासून तापमानाचा पारा हा पस्तीस अंशांच्या वर आहे. सोळा मार्च रोजी पुण्यामध्ये कमाल तापमान हे छत्तीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पुण्यानंतर आणखी एक महत्त्वाचं शहर म्हणजे नाशिक. नाशिककरांना मागील काही दिवसांपासून आल्हाददायक वातावरणाचा आनंद घेता येतोय. नाशिकमध्ये पंधरा मार्च रोजी कमाल तापमान हे बत्तीस अंश सेल्सिअस एवढं होतं. यामध्ये एका अंशाने वाढ होऊन ते तेहतीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यातील आणखी एक प्रमुख शहर म्हणजे राज्याची उपराजधानी असलेलं नागपूर शहर. नागपूरमध्ये तापमानाचा पारा हा सातत्याने सदोतीस ते अडोतीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहिला आहे. ही स्थिती पुढील काही दिवस राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मात्र पंधरा मार्च पासून विदर्भामध्ये अवकाळी पाऊस तसेच वादळी वाऱ्यांची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी तसेच नागरिकांनी आपापली काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. राज्यातील आणखी एक प्रमुख शहर म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर. या दोन्ही शहरांमध्ये तापमान हे सातत्याने वाढत असून पंधरा मार्च रोजी या दोन्ही शहरामध्ये छत्तीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान नोंदवलं गेलं. सोळा मार्च रोजी यामध्ये एका अंशाने वाढ होऊन ते सदोतीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता हवामान विभागाने आपल्या वेबसाईटवर वर्तवली आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच वातावरणाचा आढावा. राज्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच इतर भागामध्ये ढगाळ हवामान तसेच काही भागामध्ये निरभ्र आकाश राहण्याची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यातील हवामानाची स्थिती दररोज जाणून घेण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.